आपल्या हिंदू धर्मात दर्श अमावस्येला खूप महत्त्व आहे. दर्श अमावस्या ही पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज वैकुंठातून पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण अर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरात सुखशांती कायम राहते. तसेच पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या म्हणतात. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. तर यावर्षी प्रयागराजमध्ये महाकुंभ महोत्सव सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मौनी अमावस्याच्या दिवशी दुसरे अमृत स्नान देखील तेथे केले जाणार आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्ण शांतता असेल तर निरोगी आरोग्य आणि ज्ञान प्राप्त होते. या दिवशी जगाचा स्वामी भगवान विष्णू आणि पितरांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांची पूजा केल्याने पितृदोष दूर होतात. पौष्य अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हणतात. तर अमावस्या तिथी 28 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:35 सुरू होईल आणि 29 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 6:05 संपेल. पौष किंवा मौनी अमावस्या बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी आहे. तर मौनी अमावस्याला सिद्धियोगाचा शुभ योगायोग तयार होत आहे. सिद्धियोग रात्री 9:22 चालणार आहे. अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असून चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर सर्वाधिक असतो. अमावस्येच्या दिवशी चंद्राच्या कमी प्रभावामुळे चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते, म्हणून अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान केले जाते. त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावरती राहतो. मौनी अमावस्या महाकुंभाच्या काळात येत आहे, त्यामुळे या दिवशी केलेले दान, तप आणि स्नान यांचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून कुंभ स्नान करा आणि जल आणि दुधाने सूर्यदेवाला अर्घ द्या. काही वेळ नदीच्या प्रवाहात राहून एकाग्रतेने आपल्या सप्तचंद्रावर ध्यान केंद्रित करा. जर तुम्ही किमान 5 मिनिटंही हे करू शकलात तर तुमचा ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न यशस्वी झाला. तर यावर्षी मौनी अमावस्या म्हणजे एक संधी आहे. तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती उठून जेव्हा सूर्यदेव उत्तर पूर्व दिशेला आहेत तेव्हा तुम्ही उत्तर पूर्व दिशेला मुख करून आपल्या कुलदेवतेचे किंवा इष्टदेवतेचे ध्यान करून स्वतःला ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न करा. जे लोक कुंभस्नानासाठी जाऊ शकले नाहीत ते इतर जलाशयात जाऊनही या पद्धतीचे लाभ घेऊ शकतात आणि जे लोक जलाशयातही जाऊ शकत नाहीत ते घरच्या घरी ब्रह्ममुहूर्तात स्नान करून गंगाजल मस्तक, हृदय आणि नाभीवरती लावून ध्यान करू शकता.
मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान आणि पूजा करू शकता. धार्मिक परंपरेनुसार मौनी अमावस्येला घरामध्ये आणि घराच्या मुख्य द्वाराजवळ दिवा लावला पाहिजे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये दिवे लावले जातात. घरामध्ये दिवे लावल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरातील वातावरण सकारात्मक होते. घरामध्ये संध्याकाळी दिवे लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर घरातील पितृदोष देखील कमी करण्यासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवा लावण्याची पद्धत आहे. आपण घरातील वातावरण सकारात्मक करण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतो, परंतु काही कारणांमुळे किंवा वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये वातावरण नकारात्मक होते. घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यास तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये सुद्धा अडथळे निर्माण होतात. यासोबतच तुमचे काम देखील लांबणीवरती पडू शकतं. तर मौनी अमावस्येच्या दिवशी भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि दान देखील करतात. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर मौनी अमावस्येच्या दिवशी prayagrajच्या संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावल्यास तुम्ही पितृदोषांपासून मुक्ती मिळते. तर तुमच्या पितरांसाठी दिवे लावले धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि वंशजांना त्यांचा आशीर्वाद मिळतो. अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. अमावस्येला काही लोकांचे मन चंचल होते आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते. निराशेच्या गर्देत बुडालेल्या व्यक्तींच्या मनात नकारात्मक विचार येतात. अमावस्येचा त्यांच्यावरती खोलवरती परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेतात. त्यामुळे अमावस्येला घरात दिवे लावून पूजा केली जाते. अमावस्येला दिवे लावण्याचे कारण म्हणजे अंधार असलेल्या अमावस्येला दिवे लावून सगळीकडे प्रकाश केला जातो. अमावस्येच्या वेगवेगळ्या प्रकारांसाठी घरात दिवे लावण्याची पद्धत आहे. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते. तर या दिवशी कणकेचे गूळ घालून उकडलेले दिवे किंवा पुरण घालून बनवलेले दिंडे नैवेद्य म्हणून अर्पण करतात. तर दर्श अमावस्येला पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. तर अमावस्येच्या दिवशी आपण या 5 ठिकाणी दिवे लावायचे आहेत. त्यातले त्यात अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसोबत पूर्वजांचाही वास असतो. त्यामुळे अमावस्येला पिंपळाच्या झाडाजवळ मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते.
कोणत्याही शुभ कार्याची, कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. सत्कर्माचा साक्षीदार दिवा होत असतो. अगदी प्राचीन काळापासून दररोज सायंकाळी तिन्ही सांजेला देवासमोर तेलाचा व तुपाचा दिवा लावण्याची आपली संस्कृती आहे. दिव्याची ज्योत ही अग्नितत्वाचे प्रतीक आहे, तर दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण अमावस्येला दीपपूजन केले जाते. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्यापूर्वीच सुरुवातीला एका बाजूला दिवा लावला जातो. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तेवत राहण्याचे, स्थिर राहण्याचे आवाहन अग्निदेवतेला केले जाते. पूजा झाल्यानंतरही देवाला धूप दीप अर्पण केले जाते. आपल्याकडे तेलाचा आणि तुपाचा दिवा देवासमोर लावला जातो. कोणताही दिवा लावला तरी चालतो, मात्र तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता येते असे मानले जाते. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिथे स्थिर होते अशी मान्यता आहे. हळद ही अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्याने किंवा हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि घरामध्ये सुख शांती नांदते असे मानले जाते. पूजेमध्ये हळदीचा वापर केला जातो. असे म्हणतात की घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी किंवा हळदीचं लेपन केल्यामुळे नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटे देखील टळतात. घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो, म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावरती हळदीचं लेपन घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर करतात. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात स्वस्तिक चिन्हाला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की ते बनवल्याशिवाय कोणतीही पूजा, विधी, यज्ञ पूर्ण होत नाहीत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा देव्हाऱ्यात हळदीचे स्वस्तिक बनवणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि इतर लाभही होतात. त्यातली त्यात आपल्यावरती लक्ष्मीची कृपाही त्यामुळे होते. तुमच्या घरामध्ये, तुमच्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये, देव्हाऱ्यामध्ये स्वस्तिक चिन्ह हळदीचे आपण बनवू शकतो. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. घराच्या मुख्यद्वारावरती स्वस्तिक चिन्ह काढल्याने देवी लक्ष्मीची कृपा राहते. हे स्वस्तिक चिन्ह चंदन, कुंकू किंवा हळदीने बनवले जाते. चंदनाचे स्वस्तिक काढल्याने श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, तर कुंकवाचे स्वस्तिक काढल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच हळदीचे स्वस्तिक काढल्याने कुटुंबामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य द्वारावरती स्वस्तिक काढल्याने कुटुंबातील व्यक्तींना आजाराचा आणि आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. तसेच कुटुंबात नेहमी आनंदाचे वातावरण राहते. तर मौनी अमावस्येला संध्याकाळी मातीचा दिवा घेऊन तो पाण्याने धुवून वाळवायचा आहे. त्यानंतर दिव्यात मोहरी किंवा तिळाचे तेल घालून वात पेटवायचे आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. रात्रभर दिवा तसाच ठेवा. घरामध्ये पितरांचे चित्र असल्यास त्याजवळही दिवा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार पित्र अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात आणि या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून अर्पण आणि देणगीची अपेक्षा करतात.
ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तर संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्यांच्या जगात परत जातात तेव्हा त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी दिवे लावले जातात आणि असे केल्याने पितृ संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. मौनी अमावस्येला स्नान केल्यानंतर तीळ, तिळाचे लाडू, तिळाचे तेल, आवळा, कपडे इत्यादी दान करावे. या दिवशी गरीब, साधू, महात्मा आणि ब्राह्मण यांना अन्नदान करा आणि त्यांना लोकरीचे कपडे तसेच ब्लँकेट इत्यादी दान करा. तर या दिवशी गुळात काळे तीळ मिसळून लाडू बनवावेत आणि ते लाल कपड्यात बांधून ते दान करावेत. या दिवशी स्नान आणि दान इत्यादी व्यतिरिक्त पितृश्राद्ध देखील करायचं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी चित्त शांत ठेवण्याचा आणि कमी बोलण्याचा प्रयत्न करा. तसेच अपशब्द बोलू नका. ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहण दोष आहे किंवा ज्यांचा जन्म अमावस्येच्या दिवशी झालाय किंवा ज्यांच्या कुंडलीत ग्रहयुतीमुळे पितृदोष आहे त्यांनी स्नानानंतर पिंपळाच्या झाडाखाली खीर अर्पण करावी आणि उर्वरित खीर इतरांना द्यावी. मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा. तसेच जसे जमेल तेवढ्या काळ्या तिळाचे दान करा. गरजवंतांना किंवा मंदिरात तुम्ही काळे तीळ दान करू शकता, त्यामुळे सुखसमाधान मिळते. जर तुम्हाला पितरांना प्रसन्न करायचे असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदी स्नान करा आणि त्यानंतर एका कलशात जल आणि काळे तीळ घालून महादेवांवरती अभिषेक करा. या उपायाने शंभू महादेवाची खास कृपादृष्टी तुमच्यावरती राहते. तसेच पितृदोषही दूर होतात. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी काळे तीळ दान करा. असे मानले जाते की काळे तीळ दान केल्याने कुंडलीतील अशुभ प्रभाव दूर होतात. जे लोक मानसिकदृष्ट्या अशक्त आहेत किंवा कोणत्याही प्रकारचे डिप्रेशनमध्ये आहेत त्यांनी मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी गंगा स्नान करून त्यानंतर मस्तकावरती चंद्राच्या आकाराचे चंदन लावावे. त्यामुळे मानसिक तणाव कमी होतील आणि मनोबल वाढेल. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन किंवा काही गोड वस्तू दान करावी. याने आपल्या वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसल्यास मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपाय आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपण बऱ्याच गोष्टी अशा करू शकतो. त्याचबरोबर याविषयीचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.